हॅलो फ्रेंड, <clears throat> Maa Ki Rasoi मध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला बघा उपवासाचे स्पेशल आषाढी एकादशीसाठी थालीपीठ करून दाखवणार आहे, पराठे करून दाखवणार आहे. आता हे शाबुदाना आपल्याला चांगला भाजून घ्यायचा आहे आणि नंतर ह्याच्यामध्ये हे शिजलेले बटाटे टाकायचे, हिरवी मिरची आणि अद्रक टाकायची, कोथिंबीर भरपूर टाकायची. आता बघा, तुमच्याकडे जर जिरे खात नसतील तर जिरे टाकू नका, अद्रक खात नसेल तर अद्रक टाकू नका. मी अद्रक, जिरे, हिरवी मिरची आणि आले टाकणार आहे ह्याच्यामध्ये टेस्ट येण्यासाठी. आता बघा हे शिजवून घेतलेले बटाटे बरं का, हे चांगलं भाजून घ्यायचं आणि मिक्सरमधून बारीक करून घ्यायचं. तर हे बघा शाबुदाना चांगला भाजला गेला आहे बरं का, जास्त पण भाजायचा नाही, कमी पण भाजायचा नाही, मिक्सर पाकमधून निघावं लागतंय ना. आता हे चांगलं गार झालं की मी जारमधून काढते आणि ह्याच्यामध्ये शेंगदाणे पण थोडे टाकून, शेंगदाणे पण मी ह्याच्याबरोबरच काढते. एकदम बारीक करायचे शेंगदाणे, म्हणजे टेस्टी लागते ते थालीपीठ आपल्याला. पराठा तुम्ही काही पण म्हणा, आलू पराठा मी करणार आहे शाबुदाण्याचा. आता हे बरं ह्याच्यामध्ये हिरवी मिरची, अद्रक आणि थोडंसं कोथिंबीर टाकणार आहे. ह्याच्यामध्ये भरपूर कोथिंबीर टाकणार आहे परत, आणि बटाटे टाकणार आहे. ह्या पिठामध्ये जितके बटाटे बसतील तितके बटाटे टाकायचे, पाणी घालायचं नाही. आता हे बघा हे चांगलं पीठ तयार झाले बरं का. इतकं मिक्सरमधून बारीक होत नसतं पण चांगलं झाले तर त्रास काही होणार नाही करताना. हे शेंगदाण्याचं कूट घातलं, चवीप्रमाणे मीठ घातले, अद्रक, हिरवी मिरची, थोडी कोथिंबीर टाकली. आणि हे बघा हे जास्त कोथिंबीर टाकायला, वरून टाकायला कोथिंबीर जास्त घेतली म्हणजे पराठे चांगले लागतात. मीठ मात्र चवीप्रमाणे टाका बरं का तुमचं. आता हे बटाटे किसलेत मी. आता हे किसलेल्या बटाट्यामध्ये जितकं पीठ बसतंय ना तितकंच पीठ आपल्याला घालायचं, वरून पाणी लावून पीठ घालायचं नाही. आता हे काय असं मिक्स करून घ्यायचं आणि पीठ चांगलं तिंबून घ्यायचं. जितके ह्याच्यामध्ये बसतील ना ह्या बटाट्यामध्ये पिठामध्ये बटाटे तेवढेच बसवायचे. आणि हो का वरून लावायला पीठ इथे ठेवली. आता हे सगळं तिंबून घेते मी चांगलं. आता बघा हे पीठ असं तिंबून घेतलंय बरं का, छान तिंबायचं. आपली पोळी असते ना, पोळीच्या पिठासारखं तिंबून घ्यायचं. ह्याच्यामध्ये कोथिंबीर मुद्दाम जास्त टाकली, कोथिंबीर घातली की छान लागते. आणि मग मिक्सरमधून पण मी काढून टाकली म्हणून ह्याचा कलर हिरवा आलाय बरं का. आता ह्याला पाणी लावून लावून चांगलं तिंबून परत हे काही पिठी लावून पराठे करायचे. तुमच्याकडे बटर, चीज, तूप, तेल काय असेल ते लावा, ह्याला काही पण चालते बरं का, तसं काहीच नाही आहे. आता हे चांगलं तिंबून घेते आणि मी तवा गरम ठेवतो का, तवा गरम ठेवला त्याच्यावर मी पराठे करते. आता हे बघा त्या पराठ्याबरोबर खायला ना मी ते हिरवी मिरची भाजून शेंगदाणे टाकून कोथिंबीर टाकून थोडी अद्रक टाकून चटणी करणार आहे कोरडी. आणि आणि दह्याची चटणी करणार आहे मी. दही दहीमध्ये दह्यामध्ये शेंगदाण्याची चटणी काढून फोडणी टाकणार आहे. हे दोन करणार आहे, हे पण करणार आहे. ह्याची मोकळी चटणी करायला. आता हे मिक्सरमधून काढायचं, थोडे आले टाकून, थोडी कोथिंबीर आणि आले टाकून काढायचे आणि नंतर त्याच्यामध्ये शेंगदाणे टाकायचे, थोडे मोठाड मोठाड, जास्त बारीक शेंगदाणे टाकायचे. आता हे चटणी तयार करून घेते. हे बघा, ह्याप्रमाणे मी हिरवी मिरचीची चटणी तयार केली. ह्याच्यामध्ये हे सगळं काढून असं मिक्स करायचं आणि त्या पराठ्याबरोबर खायची. हे पराठ्या बटाट्याचंच पराठे म्हणून मी त्याच्याबरोबर ही चटणी केली आणि दही चटणी घेणार आहेत, कोरडी दही चटणी घेणार आहेत त्याच्यामध्ये आणखी. आता ही चटणी भरपूर केली आहे मी. ह्याच्यात मीठ, जिरे, कोथिंबीर, हिरवी मिरची आले. हे मी पराठ्याबरोबर खायला चटणी केली. तोंडी लागायला चांगलं वाटतंय. माझ्याकडे आमटी केलेली आहे शेंगदाण्याची, भगर केलेली आहे, खिचडी केलेली आहे, बटाट्याचा शिरा केलेला आहे. तळलेले पदार्थ कमी खातेत म्हणून मी तळलेलं काही करून दाखवत नाही तुम्हाला, माझ्याकडे तळलेलं खात नाहीत. आता ही चटणी पराठ्याबरोबर खायला. पराठा लाटून घेतलाय चांगला, हो का, पीठ चांगलं भिजलंय. पण हे पीठ भिजल्यावर लगे लगे करावे लागते बरं का, नाहीतर पीठ खूप खूप घट्ट पडतंय साबुदाण्याने. आता हो का, ह्याला तेल लावलंय मधून, ह्याला तेल लावायचं, असं घडी घालायची ह्याची. हो का, ह्याला तेल लावलं मधून. आता ह्याला घडी घातली, आता हे ही घडी घातली, मधून तेल लावलं बरं का आपल्या पराठ्यासारखं. आता ह्याचं पीठ छान हाताने दाबून, दोन्ही हाताने दाबून गोळा तयार करायचा आणि त्याला आपल्या चपातीसारखं लाटायचं. पराठ्याप्रमाणे ना मी ह्याला मधून तेल लावून केले. आता दोन्ही हाताने लाटणं घेऊन असं लाटायचं चांगलं, दोन्ही हाताने लाटणं घ्यायचं, आपल्या पोळीप्रमाणे लाटायचं. प्लॅस्टिक शीटवर बी केलं तर चालते, प्लॅस्टिक शीटवर ही पिठी लावता येत नाही. आता हे दोन्ही हाताने लाटण्याने लाटून भाजताना दाखव. त्या पोळीप्रमाणे दोन्ही हाताने लाटून केले लाटण्याने. पण कसं असतंय, मिक्सरमध्ये पीठ जास्त बारीक निघत नाही म्हणून ते थोडंफार तुटलं जाते. आता ह्याला चांगलं भिजवून ठेवावं लागतं आणखीन ह्या पिठाला, नाहीतर ते जाड होतं. ह्याच्यावर पाणी टाकून ठेवायचं आणि गरम गरम करायचे लगे लगे, जास्त वेळ पीठ भिजू द्यायचं नाही. आता हे काही चांगलं केलंय. तुम्हाला पाहिजे असेल तर ह्याच्यावरून पाणी पण लावू शकता बरं तुम्ही, का तर पिठी टाकली, थोडं पाणी लावलं ना तर भाजायला खूप सोपं जाते. आता हे चांगलं भाजून घेते मी. पूर्ण आपल्या पोळीसारखी प्रोसिजर आहे ह्याची. आणि तुम्हाला जर पीठ नसतं लावायचं तर मग तुम्ही हो का असं पण ह्याच्यात तेल काही करू शकता वरून सुद्धा, का तर खालून भाजल्यानंतर ते वरून पण चांगलं भाजावं लागतं. आता हो का तेल सोडलंय चांगलं. गॅसची फ्लेम हाय ठेवा बरं का, ते परत निघत नाही, निघताना त्रास होतोय. जास्त नाही भाजलं तर ते तुटून जातं. आता हो का भाजायला चांगलं.
थोडं वरून पाणी पण टाकलं तर चांगलं होतं. ह्याच्यावरी पाणी जरी टाकलं तुम्ही थोडं तर छान होतं. आता हे चांगलं भाजायले. दुसरं पण आता हो काही पोळी पोळी कशी आपण लाटतो तसंच ह्याला थोडं पाणी लावायचं, घट्ट पडते पीठ. हो का, ह्याला असं तिंबून आणि परत ह्याला करायचं, आपल्या पोळीसारखंच करायचं, थोडंसं लाटायचं, त्याला मधून तेल लावायचं. मधून तेल लावलं म्हणजे हे मऊ होतंय आणि ज्याला दात वगैरे नाही ते माणूस खाऊ शकतं. आता बघा हे पराठा असं छान भाजायला आहे बरं का. तुम्ही गिरणीमधून जर पीठ दळून आणलं तर ते पण छान बरं का. हे मिक्सरमधून पीठ एवढं बारीक निघत नसते. माझी जरी साबुदाण्याच्या पराठ्याची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉन क्लिक करून कमेंटमध्ये मला सांगा की तुम्हाला माझी ही रेसिपी कशी वाटली. रोज रोज भगर खिचडी खाऊन कंटाळा येते, म्हणून कधीतरी असं बदल करायचं. ह्याची इडली पण छान होती बरं का. बटाटे इडलीला खिसून टाकावे लागतात कच्चे आणि ह्याला भाजून शिजवून टाकावे लागतात. हो का, किती छान मऊ लुसलुशीत झाले. धन्यवाद. हे बघा हे पराठा असं छान केलं आहे, सर्व झालं आहे. माझी उपवासाची थाळी. धन्यवाद.